शहीद दिनाच्या पार्श्वभूमीवर शक्तीपीठ महामार्ग विरोधात आंदोलन. शक्तीपीठाच्या पुतळ्याला फासावर लटकवत वावरात रोवली भगवी झेंडे. शहीद दिनाच्या निमित्ताने SANGLI च्या कवलापूरमध्ये नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात आंदोलन करण्यात आलेलं आहे. शेती शिवारात शेतकरी कामगार पक्षाचे नेतृत्वाखाली शक्तीपीठ महामार्गाच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फासावर लटकवत महामार्गाला विरोध करण्यात आला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये महामार्गाची मोजणी होऊ देणार नाही अशी भूमिका घेत राज्य सरकारच्या विरोधात जोरदार निदर्शने करत बाधित होणाऱ्या शिवारात छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचे भगवे झेंडे रोवत मोजणी होऊ देणार नाही असा शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे. तसेच मोजणीसाठी आलेल्या शासकीय अधिकाऱ्यांना विहिरीत ढकलून देऊ किंवा फासावर लटकवू असा इशारा देखील यावेळी शेतकऱ्यांकडून करण्यात आलेला आहे.
शक्तीपीठ महामार्गाबाबत अठ्ठावीस फेब्रुवारीला जी काही सक्तीच्या भूसंपादनाची अधिसूचना निघालेली आहे त्याच्या विरोधात गेली एक वर्ष झालं आम्ही सर्व बाधित शेतकऱ्यांना बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकजूट करून शेतकरी कामगार पक्षाच्या लाल झेंड्याखाली सगळ्यांना एकजूट करून एक मोठा संघर्ष उभा केलेला आहे. या बारा जिल्ह्यातील जो तीनशेपेक्षा जास्त गावातील आम्ही दौरासुद्धा केलेला आहे, शेतकऱ्यांच्या आम्ही भेटीगाठीसुद्धा घेतलेल्या आहेत. त्यानंतर शेतकऱ्यांना एकजूट करून अनेक आंदोलनं, अनेक मोर्चे, अनेक मेळावे करून शासनाला वेळोवेळी आम्ही निवेदनं दिले आहेत आणि शासनाला टाहो फोडून सांगितलेलं आहे. शेतकऱ्यांचं दुःख डोळ्यात पाणी आणून शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे की ही शक्तीपीठ महामार्ग करण्याची अजिबात आवश्यकता नाही, शक्तीपीठ महामार्ग हा रद्द करावा, शक्तीपीठ महामार्ग करण्यानं आमचं प्रचंड मोठं नुकसान होणार आहे, आम्ही सगळे शेतकरी बेरोजगार भूमीवर उद्ध्वस्त होणार आहे, तर हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा म्हणून अनेक वेळोवेळी त्यांना सांगून सुद्धा एक आपल्या सर्वांना माहीत आहे, विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी आदरणीय eknathshinde साहेबांनी आदरणीय eknathshinde साहेबांनी शक्तीपीठ महामार्ग शेतकऱ्यांना नको असेल तर तो रद्द करणार अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेला त्यांनी मांडलेली होती. पण आता नवीन फडणवीस devendrafadnavis जे काही मुख्यमंत्री झाले त्यांनी मात्र शक्तीपीठ महामार्ग करणारच अशा पद्धतीचा चंगच त्यांनी बांधलेला आहे. आणि मग आता मात्र आम्हाला वावरामध्ये दांडकी घेऊन उभा राहिल्याशिवाय आमची जमीन वाचणार नाही असं आम्हाला जाणवलं, म्हणून आज आम्ही छत्रपतींचा भगवा झेंडा संपूर्ण बारा जिल्ह्यातील बा बाधित क्षेत्रामध्ये रवतोय आणि आम्ही सांगतोय छत्रपतींचा झेंडा हा छत्रपतींचा नुसता भगवा झेंडा नव्हे तर ते आमची अस्मिता आहे आणि छत्रपतींचा झेंडा, छत्रपतींचा विचार आमचा आत्मा आहे, आमचा प्राण आहे. आणि आमच्या तुम्हाला जर आमच्या वावरात यायचं असेल, महामार्ग करायचा असेल तर आमचा झेंडा काढावा म्हणजे आमचा प्राण काढावा, आम्हाला गोळ्या माराव्या त्या आणि मग हा महामार्ग करावा अशा पद्धतीचे केविलवाणी विनंती करायला आम्ही आज सगळे शेतकरी बायका मुलासहित आम्ही वावरामध्ये उभा आहोत. असल्या उन्हात तानात आम्ही उभा आहोत आणि केवळ आम्ही त्यांना साथ देतोय की शक्तीपीठ महामार्ग रद्द करा. ह्याची कारणंही आम्ही अनेक वेळा सांगितलेली आहेत. शक्तीपीठ महामार्ग हा रत्नागिरी नागपूरला समांतर महामार्ग आहे. रत्नागिरी नागपूर एवढा भारी महामार्ग असताना आमच्या देवी देवतांच्यापर्यंत जाण्याला चांगला हायवे आहे. आम्हाला कुठेही आमचं नडले नाही, कुठल्याही भक्तानं, कुठल्याही शेतकऱ्यांना, नागरिकांना कुणीही मागणी केली नाही शक्तीपीठ महामार्गाची. असं असताना आम्हाला मातीत गाडण्याचं का धोरण अवलंबलं जातंय, म्हणजे आमचं मरण का बघितलं जातंय? मग आमचं मरण बघणार असाल, मग ज्या धोरणानं आम्ही फासावर जाणार आहे त्याच धोरणाचा आज आम्ही त्या धोरणाला आलेल्या संकटाला शासनानं आमच्यावर लादलेल्या शक्तीपीठ महामार्गाला आम्ही तर आज वावरामध्ये फासावर लटकवतोय आणि आम्ही फासावर लटकवून निषेध करतोय आणि शासनाला सांगतोय जर तुम्ही नाही रद्द केलं तर वावरामध्ये येतं एकतर अधिकाऱ्यांचे तुम्हाला फास लागलेले दिसतील नाहीतर शेतकऱ्यांचे दिसतील. हट्ट सोडा, हट्ट सोडा आणि शक्तीपीठ महामार्ग रद्द करा.
हां.
आम्ही राधिका नलवडे. जवळजवळ आमचं अडीच एकर क्षेत्र या शक्तिपीठ महामार्गात नुकसान होणार आहे त्याचं. ज्यावेळी काळ्या रानात कुणाचीही विहीर नव्हती किंवा पाण्याची सोय नव्हती, त्यावेळी आमच्या सासऱ्यांनी विहीर काढून पाणी करून ही शेती आमची बागायत केलेली आहे. आणि अशी ही सोन्यासारखी जमीन ही शक्तिपीठ महामार्गातून जाणार आहे, त्यामुळं आम्हाला ही शक्तिपीठ महामार्ग नको आहे. आमचा सर्व उदरनिर्वाह, आमच्या मुलांचे शिक्षण सर्व या शेतीवर अवलंबून आहे. आम्हाला दुसरा कोणताही पर्याय नाही त्याच्याशिवाय. त्यामुळं हा शक्तिपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे, एवढीच आमची शासनाला विनंती आहे.
नाही, पण सरकार या जमिनी अ, घेणारच अशी भूमिका घेते, कारण की सर्वेक्षण सुद्धा आता त्यांनी सुरू करणार आहेत.
पण नाही, आम्ही आमची जमीन देणारच नाही. आम्हाला त्याच्याशिवाय पर्याय नाही दुसरा, त्यामुळं आम्ही आमची जमीन त्यांना देणारच नाही. जर त्यांना जर करायचंच असेल मार्ग, तर पहिला त्यांनी आम्हाला मारलं पाहिजे आणि मग शक्तिपीठ महामार्ग केला पाहिजे.
मी भूषण दिनेश गुरव. या प्रस्तावित पवनार ते पत्रादेवी शक्तीपीठ महामार्गात माझी पाच एकर जमीन जात आहे. शासनाने जे दडपशाहीचं धोरण जमीन भूसंपादन करण्यासाठी लागू केले किंवा जे लागू करणार आहे ते आम्ही पूर्णपणे उद्ध्वस्त कर उद्ध्वस्त करणार आहे. शासनाचा हा मनसुबा आम्ही उधळून लावणार आहे, कारण ही काही मोगलाई लागून गेलेली नाही. आमच्या जमिनी आमच्या बापदाद्यांनी राखल्यात, त्या जगाला पोसण्यासाठी राखल्यात. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे आणि जर त्या शेतकऱ्याच्या जर जमिनी तुम्ही लाटा लागला आणि त्याच्यावर कंत्राटदारांचं पोट भरण्यासाठी जर तुम्ही हे वेगवेगळे महामार्ग करायला लागला तर शेतकऱ्यांनी जायचं कुठं? शेतकऱ्यांनी हवाला दिलं व्हायचं का? आणि शेतकऱ्यांनी जगाला पोसायचं कसं? माझं सरकारला आव्हान आहे आणि सरकारला विनंती आहे, तुम्ही जर हा प्रस्तावित शक्तीपीठ महामार्ग जर रद्द केला नाही तर जे कोणी संयुक्त मोजणीला जे अधिकारी येतील त्या अधिकाऱ्यांचं जर कमी जास्त काय झालं तर त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार असेल. आम्ही शेतकरी गप्प बसणार नाही. एकेका अधिकाऱ्याला हाणू, एकेका अधिकाऱ्याला फासायला लावू, एकेका अधिकाऱ्याला आम्ही विहिरीत टाकू, पण आम्ही हा स- सरकारचा मनसुबा यशस्वी होऊ देणार नाही.
शक्तीपीठ महामार्ग.
Bureau report, S B N Marathi, Sangli.